श्री संतोषी माताची कथा. प्राचीन काळी एक गरीब ब्राह्मण आपल्या पत्नी आणि मुलांसह एका छोट्या गावात राहत होता. त्याला तीन मुलगे होते. त्याच्या दोन मोठ्या मुलांना लग्नानंतर उत्तम जीवन मिळाले, परंतु धाकट्या मुलाला अजूनही निर्धनता आणि दुःखाचा सामना करावा लागला. धाकट्या मुलाचे नाव मधुकर होते आणि तो अत्यंत धार्मिक आणि संतोषी स्वभावाचा होता. तो नेहमी आपल्या जीवनात आनंद आणि समाधान शोधत असे, पण त्याला सतत संघर्ष आणि दुःखाचा सामना करावा लागत असे. मधुकरच्या या परिस्थितीमुळे त्याच्या आई वडिलांना खूप चिंता वाटत होती. त्यांनी आपल्या मुलाचे सुख आणि समाधान मिळवण्यासाठी विविध उपाय केले, पण त्याला विशेष फरक पडत नव्हता. त्याच्या पत्नीचेही जीवन तितकेच कठीण होते. ती आपल्या पतीला सुख आणि समृद्धी मिळण्यासाठी नेहमीच देवाचा धावा करत असे. एके दिवशी एक वृद्ध महिला मधुकरच्या घराच्या जवळ आली. ती महिला अतिशय तेजस्वी आणि प्रेमळ होती. तिने मधुकरच्या पत्नीला विचारलं, माझ्या मुली, तू का इतकी दुःखी दिसतेस? काय झाले आहे? मधुकरची पत्नी अत्यंत दुःखित होऊन आपल्या जीवनातील सर्व दुःख तिला सांगते. वृद्ध महिला शांतपणे म्हणाली, माझी मुलगी, तुझं दुःख संपवण्यासाठी एक सोपा उपाय आहे. तुला श्री संतोषी माताजीचं व्रत करावं लागेल. हे व्रत करणं तुला आपल्या सर्व दुःखांपासून मुक्त करेल आणि तुझ्या जीवनात संतोष, सुख आणि समृद्धी आणेल. मधुकरची पत्नी वृद्ध महिलेच्या शब्दांवर विश्वास ठेवून संतोषी माताजीचं व्रत करण्याचा निर्धार करते. तिने ठरवलं की ती नियमितपणे मातेचं व्रत करून आपल्या पतीसाठी आणि कुटुंबासाठी सुख संपत्तीची प्राप्ती करेल. या व्रताच्या नियमांनुसार तिने प्रत्येक शुक्रवार उपवास धरला आणि संतोषी माताजीची पूजा केली. पहिल्या शुक्रवारी मधुकरच्या पत्नीने आपल्या घरातल्या लहानशा देवघरात संतोषी माताजीची प्रतिमा ठेवली आणि भक्तिभावाने पूजा केली. तिने मातेच्या चरणी खांड आणि चण्याचा नैवेद्य अर्पण केला, जो की संतोषी माताजीला अत्यंत प्रिय आहे. त्या दिवशी ती उपवास ठेवून फक्त फळ आणि पाणी घेतली. संध्याकाळी तिने पूजा करून संतोषी माताजीच्या नामाचा जप केला. मधुकरच्या पत्नीने नियमाप्रमाणे हे व्रत पुढील आठ शुक्रवारी केले. दरम्यान मधुकरच्या जीवनात आश्चर्यकारक बदल झाले. त्याला अचानक चांगली नोकरी मिळाली आणि त्याच्या कमाईत लक्षणीय वाढ झाली. त्याच्या कामाच्या ठिकाणी त्याचा मान सन्मान वाढला आणि त्याला लोकांकडून प्रचंड आदर मिळू लागला. धाकट्या मुलाच्या यशाच्या बातम्या ऐकून त्याचे दोन मोठे भाऊ अत्यंत आश्चर्यचकित झाले.
त्यांनी विचार केला की हा सर्व चमत्कार कसा घडला. त्यांनी आपल्या धाकट्या भावाकडे जाऊन विचारलं, मधुकर, तुझ्या जीवनात हा असा अचानक बदल कसा झाला? आमच्यापेक्षा तू कसा यशस्वी झालास? मधुकरने त्याच्या भावांना उत्तर दिलं, भाऊ, हे सर्व संतोषी माताजीच्या कृपेमुळे घडलं आहे. माझ्या पत्नीने नियमितपणे संतोषी माताजीचं व्रत केलं, ज्यामुळे आज आपण हे सर्व सुख पाहतोय. हे ऐकून मधुकरच्या दोन मोठ्या भावांनीही आपल्या घरांमध्ये संतोषी माताजीचं व्रत करण्याचा निर्णय घेतला. पण त्यांच्या पत्नींनी व्रताच्या नियमांचा पूर्णपणे आदर न करता केवळ बाह्य स्वरूपात पूजा केली. त्यांनी खाण्यापिण्याच्या नियमांची पाळणी केली नाही आणि मनातही श्रद्धा नसल्याने त्यांना अपेक्षित परिणाम मिळाला नाही. अशा प्रकारे मोठ्या भावांची स्थिती जसजशी होती तशीच राहिली. त्यांनी मनात खंत धरून धाकट्या भावाकडे जाऊन आपल्या अपयशाचं कारण विचारलं. मधुकरने त्यांना सांगितलं, भाऊ, व्रत केवळ बाह्य स्वरूपात करणं पुरेसं नाही. मनात श्रद्धा, भक्ती आणि नियमांचे पालन आवश्यक आहे. संतोषी माताजीचं व्रत श्रद्धेने केल्यासच त्याचे फळ मिळते. यावर मोठ्या भावांनी आणि त्यांच्या पत्नींनी आपल्या चुकीचं प्रायश्चित्त घेतलं आणि पुन्हा एकदा व्रत केलं, पण यावेळेस मनापासून श्रद्धेने आणि भक्तीने. त्यांनी सर्व नियमांचं पालन केलं आणि संतोषी माताजीची पूजा केल्याने त्यांना अपेक्षित परिणाम मिळू लागला. शेवटी मधुकर आणि त्याच्या कुटुंबाचं जीवन पूर्णपणे सुखी झालं. त्यांचं घर सुख समृद्धीने भरलं आणि संतोषी माताजीच्या कृपेने ते सर्वजण आनंदात राहू लागले. यापासून पुढे संतोषी माताजीची महती सगळ्यांमध्ये पसरली आणि तिच्या व्रताची किमया सगळ्यांनी अनुभवली. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा, भक्ती आणि नियमांचे पालन यांमुळेच आपल्याला आपल्या जीवनात संतोष आणि समृद्धी प्राप्त होऊ शकते. श्री संतोषी माताजीचं व्रत हे केवळ धार्मिक क्रिया नसून ती एक आध्यात्मिक साधना आहे, ज्यामुळे मनुष्य आपल्या जीवनातील सर्व दुःखांपासून मुक्त होतो आणि शांती प्राप्त करतो.